स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, विकास मिरगणे VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विकास मिरगणे. आपण चर्चा करतो राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare याच आठवड्यामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले त्यांचे गॉडफादर सुनील तटकरेंना याच आठवड्यामध्ये साधारणपणे पंधरा दिवसामध्ये दोनदा ते तीनदा भेटलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये प्रचंड अशा घडामोडींना वेग आलेला आहे. त्यामुळे Sudhakar Ghare पुन्हा एकदा जोरदार मोर्चेबांधणी करून, कारण हीच ती वेळ आहे त्यांना आमदारकी लढवण्याची आणि कर्जतकरांना आणि विरोधकांना दाखवून देण्याची Sudhakar घारेंची नेमकी ताकद किती आहे आणि Sudhakar Ghareच हे पॉवरफुल उमेदवार आहे हे दाखवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून, घारेंकडून केला जात आहे. त्यामुळे सुनील तटकरेंशी मुंबईत भेट झाली, सुतारवाडीशी ते भेटलेले, त्यामुळे याच आठवड्यात ते दोनदा तीनदा भेटण्याचा प्रयत्न करतायत. त्या संदर्भामध्ये आगामी काळामध्ये जो महायुतीतला तिढा आहे कर्जत विधानसभा निवडणुकीत दृष्टीने, तो तिढा सोडवण्याचा प्रयत्न हे दोन नेते करतायत का, आणि ही सीट जी आहे महायुतीतली जी शिवसेनेचे इथे प्रतिनिधित्व आमदार करतायत ते मिळवण्यासाठी ते प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे कर्जत मतदारसंघात सदा जोरदार हालचालीला वेग आला आहे. राष्ट्रवादीच्या कार्यालयात असेल किंवा घडामोडीचा वेग आलेला आहे, कारण Sudhakar घारेंना ही निवडणूक लढवायची, ती महायुती असेल किंवा महाविकास आघाडी, त्यांनी ठरवलेलं आहे की ह्या हीच ती वेळ आहे, हीच ती इथून पुढे आपल्याला आमदारकी निवडणूक लढवायची. त्यामुळे यावेळेला Sudhakar Ghare थांबणार आहे. गेल्या वेळेला ते लाडांसाठी थांबले होते, मात्र यावेळेला ते थांबणार नाही. त्यामुळे Sudhakar Ghare जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येते. त्यामुळे मुंबईत असेल किंवा सुतारवाडीमध्ये असेल या संदर्भात मोठ्या प्रमाणात हालचाली होताना दिसून येते. त्यामुळे Sudhakar घारेंच्या मनामध्ये नेमकी काय चाललंय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात काय चाललंय हे महत्त्वाचं पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. कारण निवडणूक साधारणपणे ऑक्टोबरला होणार आहे, त्यामुळे दोन तीन महिने आहेत. त्यामुळे याच दोन तीन महिन्यामध्ये कर्जतचं राजकारण फार उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे Sudhakar Ghare आगामी काळामध्ये कोणते पावले टाकतात, कुठल्या दिशेने जात आहेत, कोणतं घड्याळ घेत आहेत हे महत्त्वाचं आपल्याला समजून येईल. त्यामुळे Sudhakar Ghare नेमकी घडामोडी महत्त्वाच्या घडताना दिसत आहेत. त्यामुळे Sudhakar घारेंच्या प्रत्येक बातमीवर विकासनामाचं लक्ष असणार आहे. धन्यवाद.